चारित्र्याच्या संशयावरून पत्नीची हत्या, पंचवटीतील घटनेनंतर आरोपी जायखेड्यातून अटकेत. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. बातमी आहे नाशिक जिल्ह्यातून. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीनेच तिचा गळा आवळून खून केल्याची हृदयद्रावक घटना पंचवटी परिसरात घडली आहे. नाशिक शहर पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ही घटना असून फिर्यादीच्या फिर्यादीनुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पंचवटीतील रामकुंड ढिकले वाचनालयाशेजारी राहणाऱ्या शीतल नितीन भामरे, वय वर्ष सव्वीस, या विवाहितेचा तिच्या पत्नीनेच म्हणजेच आरोपी नितीन भामरे यांनी खून केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी नितीन भामरे याने पत्नी शीतलच्या चारित्र्यावर संशय घेतला. याच संशयातून त्याने क्रूरपणे तिचा गळा आवळला आणि तिची हत्या केली. खून केल्यानंतर आरोपी घटनास्थळाहून फरार झाला होता. पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पंचवटी पोलिसांच्या पथकाने तातडीने तपास सुरू केला. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली की खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी नितीन भामरे हा जायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत लपून बसला आहे. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे आणि जायखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार शेरे, पोलीस शिपाई कोकणी, पोलीस शिपाई बारगळ यांनी तातडीने कारवाई करत आरोपीला जायखेडा परिसरातून ताब्यात घेतले. अखेरीस ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपी नितीन उत्तम भामरे याला पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन केलेल्या या क्रूर कृत्यामुळे पंचवटी परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. या आणि अशा ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा twenty four into seven news report channel. Twenty four into seven news report चॅनलसाठी मुख्य संपादक उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम आयरे, जायखेडा.